विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कॉंग्रेस पक्षाला अच्छे दिन येणार, कदाचित काँग्रेसचा मुख्यमंत्री होणार अशा प्रकारचं चित्र असताना marathwada त अनेक नेते, अशोकराव चव्हाण हे भाजपमध्ये गेले, अशोकरावांचे काही समर्थक तेही भाजपमध्ये गेले आणि अशा एका परिस्थितीमध्ये चाकूरकर ताई या भाजपमध्ये गेल्या, बसवराज पाटील मुरुमकर हे भाजपमध्ये गेले, राजेश्वर निटुरे हे भाजपमध्ये गेले आणि आता होल वावर is our अशा प्रकारची काही नेत्याची मानसिकता असून उगं उन्हातानाचं रानो माळ कधी फटफटीवर कधी पायी फिरणं चालू आहे आणि त्यांना वाटतंय की मी असं केल्यावर मी महाराष्ट्राचा नेता होतो का काय. पण मित्र हो, अत्यंत गंभीर आणि चांगली बातमी म्हणजे महाराष्ट्रात काँग्रेसला एक दिशा देणारं नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडं पाहिलं जातं त्या marathwada तील दोन वेळा, एकदा लोकसभेला निवडून आलेल्या, एकदा राज्यसभेला खासदार असलेल्या रजनीताई पाटील यांचं मध्यंतरीच्या काळामध्ये काही राज्याची जबाबदारी कॉंग्रेस पक्षानं दिली होती. सोनिया गांधी, राहुल गांधी यांचं, तसेच महाराष्ट्राच्या बहुसंख्य नेत्यांचे ज्यांचे एक कामाची पद्धत, संयम, चिकाटी, जिद्द, आत्मविश्वास या गोष्टीचा विचार करत असताना महाराष्ट्राच्या राजकारणाला marathwada तील कॉंग्रेस पक्षाचं समर्थ नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडं पाहिलं जातं त्या रजनीताई पाटील केजकर, त्यांचे मिस्टर अशोकराव पाटील हे सुद्धा काही काळ मंत्री होते, त्यांचे सुपुत्र हेही गावचे नगराध्यक्ष आहेत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये marathwada च्या राजकारणामध्ये होल वावर is our अशी काही मानसिकता घेऊन काही कार्यकर्ते आता आमचंच राज्य येणार आणि आम्हीच नेतृत्व करणार अशा प्रकारचे आल्हाश्चर्यचे स्वप्न पाहत असताना अत्यंत जबाबदारीनं, संयमानं, जिव्हाळ्यानं, आपुलकीनं, पक्षनिष्ठा, कर्तृत्व, धाडस आणि कुशल संघटक, एका बाजूला लोकसंपर्क, दुसऱ्या बाजूला हायकमांडशी संपर्क, नसता बरेच नेते खाली गोरगरिबाला दम देणं आणि वर मुक्का घेणं असं काम करतात. पण रजनीताई पाटील ज्यांनी महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा म्हणून सुद्धा काही काळ काम केलं होतं, त्याचबरोबर देशाच्या महिला आणि बालकल्याण म्हणजे अध्यक्षा म्हणून सुद्धा काम केलं होतं. आणि येणाऱ्या काळात मराठवाड्याला जर अच्छे, काँग्रेसला जर अच्छे दिन आले तर मराठवाड्यातील एक समर्थ नेतृत्व, कुशल संघटक, अभ्यासू, ज्यांच्याकडं कुणी कॉल केल्यानंतर फोन उचलणारे, इतरांना समजून घेणारे, समजून सांगणारे म्हणून ज्यांच्याकडं पाहिलं जात असतं. म्हणून सध्या तर की अच्छे दिन आल्यानंतर मराठवाड्यात केज Beed जिल्हा केजच्या रजनीताई पाटील यांच्या माध्यमातून एक समर्थ, संयमी, कुशल संघटक नेतृत्व लाभणार आहे, ज्यांना लोकसभेचा अनुभव आहे, राज्यसभेचा अनुभव आहे, ज्यांचा नांदेड, Beed, लातूर, Jalna, संभाजीनगर, Hingoli, Parbhani या सर्वांशी चांगला समन्वय ठेवू शकतात, कारण त्यांनी अनेक राज्याचे प्रभारी म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. पाहूया, घोडा मैदान जवळ आहे, फटफटीवर फिरणाऱ्याचे टायर पंक्चर होण्याची भीती व्यक्त केली जात आहे, पण यावेळा रजनीताई पाटील, खासदार रजनीताई पाटील हे महाराष्ट्रातल्या राजकारणात काँग्रेसच्या मराठवाड्यातून कलाटणी देणारं, ज्यांना नाना पटोले असतील, विरोधी पक्ष नेते असतील, या सर्वांशी समन्वय आणि गुणाकाराचं राजकारण, द्वेष, तिरस्कार, मत्सर विरहित, पक्ष एक पक्ष, मी म्हणजे पक्ष नाही तर पक्ष एक पक्ष, अशा प्रकारची भूमिका घेणाऱ्या रजनीताई पाटील यांच्याकडं अनेक जण फार मोठ्या अपेक्षेनं पाहत आहेत. मित्र हो, marathwada नेता यूट्यूब योग्य वाटत असेल शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.